सुहास मॅडम, हा ऑफिस आणि जग सोडून तुम्हाला आज 3 दिवस पूर्ण झाले, पण असा एक पण दिवस गेला नाही की तुमची आठवण आली नाही. 3 दिवसाचा दुखवटा संपून आज मी ऑफिस उघडलेला आहे. लक्ष ठेवा, लक्ष ठेवा सुहास मॅडम, लक्ष. भूत, भूत, भूत,
मोरे, मोरे, ओरडू नका, अजिबात ओरडू नका. मोरे, मी भूत नाहीये, मी जिवंत आहे.
तुम्ही
मी आहे, मी जिवंत आहे, सुहास आहे मी. तुमच्या समोर ओरडू नका अजिबात. तुम्हाला माहिती मोरे, 3 दिवसापासून ह्याच ऑफिसमध्ये आहे मी. तुम्ही लॉक करून निघून गेलात मला.
मी कसा लॉक करून जाईन तुम्हाला? मी जाताना सगळं माझं ऑफिस बघून गेलेलो आहे.
हो?
कामच आहे का नाही माझं तसं? अहो सगळा माझा पंखा चालू आहे काय, लाईट चालू आहे काय, नल बंद केलाय काय, सगळं चेक केलं मग ऑफिस बंद केला होता.
मग माझी केबिन का नाही चेक केली मोरे तुम्ही?
अहो केबिन मध्ये आलो होतो मी, पण तुम्ही तिथं नव्हती आव.
मोरे, मी तिथेच होते, केबिन मध्ये इथेच होते मी. मोरे, त्या दिवशी जाताना ना पेनाचं टोपण खाली पडलं म्हणून मी वाकले ते घ्यायला, तर खाडकन दरवाजा बंद केलात आणि निघून गेलात तुम्ही. मी दरवाजावर हात मारते, तुम्हाला हाका मारते, पण तुम्ही तार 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 निघून गेलात. काय एवढी घाई कसली असते घरी जायची तुम्हाला? आणि गेलात तर गेलात, माझी पर्स सुद्धा घेऊन गेलात बरोबर.
मला वाटलं तुम्ही इथं विसरलात परत म्हणून मी घेऊन गेलो.
अशी कशी विसरेनी पर्स?
नाही नाही, अहो काय झालं, मला वाटलं तुम्ही इथं दिसत नाही म्हणून तुम्ही पर्स घेऊन, म्हणून मी पर्स घेऊन गेलो. ओ धावत पळत मी गेलो बस स्टॉपवर तुम्ही भेटाल म्हणून, तोपर्यंत तुम्ही निघून गेली होती. बरं मी तुम्हाला फोन केला तो तुम्ही उचलला पण नाही.
कसा उचलणार? पर्स मध्येच होता फोन.
मग ऑफिसच्या फोनवर फोन करायचा होता ना मला तुम्ही.
गेले 7 दिवस तुमच्या मागे लागले ना, रिपेअरिंग टाकलेला फोन परत आणा.
उद्या उद्या फोन आणतो इकडे द्यावा.
मोरे, असं मारायची इच्छा होते ना तुम्हाला मला.
ओ पण किती शोधलं मी तुम्हाला देवा शपथ. सायरा वायरा पलत होतो, पलत पलत मी तुमच्या घरात गेलो. घरात जाऊन विचारला मॅडम घरी आल्या काय?
माझ्या घरी कशाला गेलात मोरे तुम्ही?
गेलो म्हणजे विचारायला नको काय तुम्ही मला दिसल्या ना म्हणून. तर माणसं सगळी घाबरली घरातली तुमच्या.
मोरे, घरातली माणसं घाबरणारच.
ऑफिसला निघालेली बाई संध्याकाळ झाली तरी परत येत नाही आणि तिच्या ऑफिस मधला पिऊन येऊन विचारतोय की मॅडम घरी आल्या का? घाबरणार नाहीत का ती माणसं घरातली?
नाही नाही, पण बरं झालं गेलो म्हणून. तुमच्या नवऱ्याला तरी कळला, लय घाबरला होता हो बिचारा. हो, माझ्याबरोबर शोधण्यासाठी तो बाहेर पडला, माहितीये तुम्हाला?
तुम्ही त्याला पण घेऊन बाहेर पडलात?
रात्री 1:30 वाजेपर्यंत आम्ही दोघ जण शोधित होतो, कुठंच नाही.
हो.
माझं गार्डन मध्ये शोधलेला, रेल्वे स्टेशन सोडलेलं नाही, समुद्र किनारा सोडलेला नाही, बार सोडलेला नाही.
बार?
नाही नाही, रात्रीचं बार उघडा असतात ना, म्हणून सगळी माहिती तुम्हाला दिली. कुठंच झाली गावली नाही तुम्ही. शेवटी मग आम्ही पोलीस स्टेशनला गेलेला आणि मिसिंगची कंप्लेंट नोंदवलेली. आणि पोलिसांनी मला मार मार मारला, माहिती आहे?
का?
हो, तुमचा मोबाईल माझ्याकडे होता. तर म्हणाला की मोबाईल असून मला अगोदर सांगितलंच का नाही?
मग बरोबर.
हा, मग तो शेवटचा कॉल तुमचा साठे साहेबांना लागला होता.
हो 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 हा.
मग साठे साहेबांना मग आम्ही फोन लावला तर वासाड्यानं उचललंच नाही.
ते का फोन उचलतील?
मग मला मात्र कळलं की बहुतेक तुम्ही साठे साहेबांवर पळून गेलेली आहात.
मी का साठे साहेबांबरोबर पळून जाऊ?
काय आहे, कोणाकोणाच्या नशिबात नसतं ह्या पारसमणीचं प्रेम, त्याला आपण तरी काय करणार?
मोरे,
तसं नव ना.
बस, माझं आणि त्यांचं काही लफडं नाहीये मोरे, लक्षात घ्या जरा.
हो, ते आता कळलं हो, ही आता सिच्युएशनची स्टोरी तयार झाली तेव्हा आता कळला.
तुमच्या एक लक्षात येते, एक चूक केली आणि केवढा मोठा घोळ घालून ठेवलाय तुम्ही.
मॅडम, अजून घोल संपलेला नाही आहे.
म्हणजे अजून आहेच
हो, अहो साठे साहेबांना जेव्हा पोलीस मारित होत ना, तेव्हा साहेबांना एक फोन आला की रेल्वे रुलावर एक ना बॉडी सापडलेली आहे, तिचा चेहराच ओळखू येत नाही.
कसला?
पण मी ओळखला, म्हटलं ही मॅडमची डेड बॉडी आहे.
तुम्ही कसं ओळखलं की ती डेड बॉडी माझीच आहे?
कारण त्या बॉडी नाही ना जीनची पॅन्ट आणि टी शर्ट घातला नव्हता.
मी जीन्सची पॅन्ट आणि टी शर्ट घातलाय? मोरे, ज्या कपड्यात मी पळालेले असेल त्याच कपड्यामध्ये सापडणार की नाही?
तसं नव्ह, तुम्ही जेव्हा पळून गेले ना आणि तुम्हाला रंग्यात पकडलं असेल तेव्हा जे हाताला गावला असेल तर तुम्ही घालून फरार झाली असाल ना.
पळाले असेल म्हणजे? आणि रंग्यात कुठे पकडतील मला?
ते साठे साहेबांवर पकडलं ना,
मोरे प्लीज, साठे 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 करू नका, आमचं काही लफडं नाहीये, प्लीज.
ते आता कळतंय, पण सिच्युएशन मध्ये स्टोरी तीच तयार झालेली आहे ना. काय झालं
काय सिच्युएशन तुम्ही तयार केली ती?
शेवटी मग काय झालं, त्या साठेला टाकली लॉकअप मध्ये. मग तुमच्या बॉडीवर आम्ही अंत्यसंस्कार केलेले.
मूर्ख आहात तुम्ही, मूर्ख आहात मोरे. एवढ्या सगळ्या गोष्टी होत होत्या, एवढ्या सगळ्या गोष्टी घडत होत्या, तुम्हाला एकदाही वाटलं नाही की ऑफिसमध्ये येऊन बघावं मॅडम आहेत का म्हणून? एकदाही वाटलं नाही का हो तुम्हाला?
तुमचं तिकडे अंत्यसंस्कार झाले म्हणून मी आपलं मग तिकडनं निघालो आणि सहज आपल्या ऑफिसच्या तिकडनं निघालो होतो, तर काचेवर, खिडकीच्या काचेवर ना अशी आकृती फिरताना मला दिसली. असा जोरा जोरात हात सेम तुमच्यासारखं मारताना मला दिसलं.
माझ्यासारखे नाही, मीच होते ती. मीच काचेवर हात मारत होते तुम्ही दिसलात म्हणून की मला सोडवा, तुम्ही ते मला लॉक करून गेलायत. आणि तुम्ही काय केलं? खालनं दगड मारलात वरती मला.
दगड नाही तर लिंबू फेकून मारला होता. मंतरलेला होता लिंबू.
का पण?
खालना जातानाच मला कळलं इथं आत्मा तुमचा भटकतोय म्हणून.
आत्मा?
हा, 3 दिवस काय आता आत्मा हा बाहेर निघत नाही. ताबडतोब मी साहेबांना फोन केला. सगळ्या तुम्हाला सांगतो संपूर्ण कार्यालयाला 3 दिवस सुट्टी जाहीर करा. काय समजलं? हा, असं सगळं झालेलं आहे.
म्हणून तुम्ही 3 दिवसानंतर ऑफिस उघडायला आलात, बरोबर?
हो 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 मॅडम, बघा ही सगळी तुम्हाला स्टोरी मी खरी खरी सांगितलेली आहे. तुमच्या पाया पडतो, तुम्ही ही जागा सोडून तुम्ही आता निघून जा प्लीज.
अरे ही जागा सोडून निघून जा म्हणजे?
हा, निघून.
मोरे, मी जिवंत आहे, मी मेलेली नाहीये, भूत नाहीये मी, आत्मा नाहीये मी.
हा? नाही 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 नाही, मला माहितीये सगळं आत्मा असंच बोलतात.
अहो नाही मोरे,
आत्मा ना अमर असतो, अमर, मला माहिती आहे.
अहो ऐका.
हो मॅडम, हा बघा तुमच्या सगळ्या इच्छा काय आहेत त्या तुम्ही माझ्याकडे सांगा, मी तुमच्या घरात नेऊन सगळ्या पोचवतो. हे बघा, तुमच्या अस्थी घेऊन आम्ही सगळं कर्मचारी त्र्यंबकेश्वरला जाऊ आणि विसर्जन करू.
काय?
नाही, दरवर्षी मी इथं वर्षश्राद्ध घालीन तुमचा स्टाफ सगळं मिळून. हा बघा, पण आमच्या सगळ्या स्टाफला सोडा, ही सगळी जागा सोडून तुम्ही जा, तुमचा आत्मा मुक्त होऊ द्या मॅडम, तुमचा आत्मा मुक्त होऊ द्या.
नाही, माझा आत्मा मुक्त होईल की नाही मला माहिती नाही, पण तुमचा आत्मा तुमच्या शरीरात मी नक्कीच मुक्त करणार आहे मोरे.
नाही नाही नाही, हो हो मॅडम, मॅडम, अरे, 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 अरे.